सर्वात आधी सर्वात महत्त्वाचे News On Top. आपली बातमी, आपला आवाज, News On Top. आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. कत्तलीसाठी घेऊन जाणारा जनावरांनी भरलेला ट्रक पकडून नऊ गायी व सहा वासरू यांची केली सुटका, दोन आरोपी जेरबंद. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस अधिकारी व अंमलदार मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नाशिक रोडकडून सिन्नरकडे जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावर गोवंश जातीच्या गायी व वासरू कत्तल करण्यासाठी घेऊन जाणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे नाशिककडून पुणे बाजूस रस्त्यावर वरील क्रमांकाच्या ट्रकला चेहडीगाव दारणेश्वर मंदिर समोर नाशिक येथे सापळा लावून पकडून ट्रकमधील दोन इसम यांचे नाव वाहन मालक बिलाल उस्मान मरेडिया, राज्य गुजरात, तसेच ट्रक चालक महेंद्रसिंग जगतसिंग जाधव, राज्य गुजरात असे सांगून त्यांच्या ताब्यातील वाहनात नऊ गायी व सहा वासरू व एक मृत वासरू यांना क्रूरतेने वाहन क्षमतेपेक्षा जास्त संख्येने दाटीवाटीने भरून मिळून आले. त्याबाबतचा सविस्तर पंचनामा करून नऊ गाय व सहा वासरू आणि ट्रक असा एकूण बारा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करण्यात आला. तरी संजय पोटिंदे यांनी आरोपी यांच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलमाप्रमाणे कायदेशीर फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. आरोपी यांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Team news on top, Nashik.